बुधवारी विधानसभा निवडणुकीसाठी मतदान होणार आहे. प्रत्येक मतदारसंघात कमालीची चुरस आणि ईर्ष्या आहे. उमेदवार आणि त्यांचे कार्यकर्ते विजयासाठी विविध मार्गाने प्रयत्न करतायत. अशावेळी panhala तालुक्यातील शहापूर गावात वेगळाच प्रकार दिसून आला. या गावातील एका मतदान केंद्राजवळ जादूटोण्याचं साहित्य निदर्शनाला आलं. त्यानंतर शाहूवाडी तालुक्यातील दोघा जणांना ग्रामस्थांनी पकडलं आणि पोलिसांच्या ताब्यात दिलं. याबाबत कोडोली पोलीस ठाण्यात दोन युवकांवर गुन्हा दाखल झालाय. सोमवारी सायंकाळी निवडणुकीचा जाहीर प्रचार थांबला आणि बुधवारी मतदान प्रक्रिया होणार आहे. निवडणुकीतील चुरस आणि ईर्ष्या शिगेला गेली असून आपलाच उमेदवार निवडून यावा यासाठी साम दाम दंड भेदचा वापर होतोय. तर panhala तालुक्यातील शहापूर गावामध्ये एका मतदान केंद्राजवळ अजब प्रकार आढळला. शाहूवाडी तालुक्यातील दोन युवक मतदान केंद्राजवळ जादूटोण्याचं काही साहित्य ठेवत असताना स्थानिक नागरिकांना आढळून आलं. ग्रामस्थांनी त्या दोघांना पकडलं. शाहूवाडी तालुक्यातील सरूडमधील सुधीर शिवाजी थोरात आणि चरण इथला प्रणव प्रकाश पाटील अशी त्यांची नावं आहेत. समाजावर अंधश्रद्धेचा पगडा अजूनही किती खोलवर आहे हे या निमित्तानं दिसून आलंय. दरम्यान कोडोली पोलिसांनी या दोन्ही तरुणांना ताब्यात घेऊन त्यांच्यावर अंधश्रद्धा आणि जादूटोणा अधिनियमाअंतर्गत गुन्हा दाखल केलाय.